हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Summoned. Summoned हा समनचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. समन्डचा मराठीत अर्थ बोलावणे, हजर राहा म्हणून फरमावणे, समन्स पाठवणे, अंगीबळ आणणे, धीर किंवा धाडस होणे किंवा गुण एकवटणे होत आहे. समन्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The health commissioner was summoned by the High Court. दुसरा वाक्य आहे, I was summoned by my boss. तिसरा वाक्य आहे, He summoned a meeting of business leaders. चौथा वाक्य आहे, He summoned up the courage to speak the truth.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.